माधवनगरमध्ये अंगणवाडी समोरच गटार गंगा सदस्य व ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष आरोग्य सांगलीतील माधवनगरनेशे चौदाही भरवली जात असून याचा पट पंधरा आहे या अंगणवाडी समोरची कॉन्क्रीट गटर गेल्या सहा महिन्यांपूर्वी नवीन बांधण्यात आली आहे मात्र याचे काम निकृष्ट झाल्याकारणाने ही गटारीचे पाणी वाहत असून ही गटर वारंवार तुंबत असते आणि हे तुंबलेले दूषित पाणी अंगणवाडीच्या अंगणात साचत असून अंगणवाडीला याचा वेढा पडत असतो सध्या देखील अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे त्यात भर डुकरांची पडली आहे या अशा दूषित पाण्यातून अंगणवाडीची लहान मुलं ये करत असतात ना इलाज असतो या मुलांचा खाऊ देखील तिथं शिजवला जातो यामुळे या, या अंगणवाडीतील मुलांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत असून मुलं आजारी पडत आहेत याबाबत अंगणवाडीच्या शिक्षिकेने अनेक वेळा या वॉर्डातील ग्रामपंचायत सदस्य आणि माधवनगर ग्रामपंचायती यांच्याकडे तक्रार करून किमान बाजूने चार पत्रे अंगणात मुरून टाकावा आणि ही गटार स्वच्छ ठेवावी अशी मागणी वारंवार केली जाते मात्र अशा गंभीर प्रश्नांकडे ग्रामपंचायत सदस्य आणि माधवनगर ग्रामपंचायतीचे अधिकारी यांनी पाठ फिरवली आहे याचा दुष्परिणाम अंगणवाडीवर होत असून दूषित पाण्यामुळे लहान मुलांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत असल्याने आता काही पालकांनी मुलांना अंगणवाडीत सोडणं देखील बंद केलं आहे ही गंभीर बाब आहे याचा विचार या ग्रामपंचायतीच्या अधिकाऱ्यांनी करावा अशी मागणी अंगणवाडीच्या शिक्षिका अनिता कोरडे यांनी व्यक्त केली आहे माझी माझ्या अंगणवाडी क्रमांक एकशे चौदा आहे माझं नाव अनिता आनंदा कोरडे आहे इथं पाणी त्यांनी पाहि केलेलं आहेत गटारी मोठ्या केलेल्या आहेत तरी पण पाणी आहे तिथं आणि ते सगळं अंगणवाडीच्या समोर येत आहे तरी सुद्धा त्या अंगणवाडीजवळ मुरुम टाकायचं काय करायचं का सुधारणा करायचं का काही करत आहेत ग्रामपंचायत किती वेळा सांगितलंय जवळजवळ अतिक्रमण आहे अतिक्रमण आहे म्हणतात त्यात व्यायामशाळा मोठीच्या मोठी स्लॅबची होऊ शकते आणि अंगणवाडी बांधून देऊ चार पत्रे मारून द्या म्हटलं अगोदर माझी मिनी समाज मंदिर आहे त्यात मी दहा पंधरा पोरं घेऊन बसते किती हाल होत आहे माझं मला माहिती आहे त्यातच खाऊ शिजवतोय आम्ही आणि पंधरा वीस पट आहे माझा खरं तरी पण मी मुलं तिथं जागा पुरत नाही म्हणताना आम्ही मुलं थोडीशी बोलवतोय अंगणवाडी काहीतरी करा खरं ग्रामपंचायतीनं हे माझं अंगणवाडीचं काम करायला पाहिजेल